अमेरिकन संसदेमध्ये H-1B visa कार्यक्रम पूर्णपणे रद्द करण्यासाठी एक विधेयक आणलेलं आहे आणि यामध्ये फ्लोरिडाचे रिपब्लिकन खासदार ग्रेग स्टुबे यांनी हे सादर केलं आहे. H-1B visa कार्यक्रम 2027 पर्यंत समाप्त करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलाय. जर हे विधेयक मंजूर झालं तर याचा सर्वाधिक परिणाम अमेरिकेमध्ये जाणाऱ्या भारतीयांवर होणार आहे. आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्पेशल करस्पॉन्डंट अनिल टाकळकर आहेत. अनिलजी, नेमकं काय हे विधेयक आहे आणि याचा परिणाम नेमका कशा प्रकारे विशेषतः भारतीयांवर होऊ शकतो?
नाही, या विधेयकाचा उद्देश असा आहे की या खासदाराचं म्हणणं असं आहे की इथे अमेरिकन ड्रीम जे आहे ते फक्त परदेशी तरुणांना उपलब्ध होतं आणि अमेरिकन ड्रीम हे अमेरिकन तरुणांसाठी दुरापास्त झालेलं आहे. त्यामुळे हे विधेयक त्यासाठी आहे. अमेरिकन जे बेरोजगार तरुण होतात ते त्यांना या निमित्ताने संधी मिळू शकेल आणि ही संधी मिळाली पाहिजे असा आग्रह याच्यामध्ये धरलेला आहे त्यांनी. पण व्हिसा विरोधी एकंदर वातावरण अमेरिकेमध्ये जे आहे ना, त्याचं हे एक राजकीय असं ज्याचं आक्रमकतेचं हे मोठं उदाहरण आहे आणि याचा फटका भारतीयांना बसणार यात काही शंका नाही.
हो, नेमकं कशा प्रकारे खरं तर हे विधेयक सादर झाल्यानंतर फटका विशेषतः भारतीयांवर पडतो हे बघणं महत्त्वाचं असेल. अनिलजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.